नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळचे वाजलेले आहेत 6 ताईंनो आणि उठायला खूप उशीर झालेला आहे. काय झालं होतं, उठायला उशीर का झालेला आहे तुम्हाला तर माहितीच आहे. लग्न झालेलं आहे आता आणि लग्न होतं 7 तारखेला. एक दिवस मस्त असा आराम केला लग्न झाल्यानंतर आणि दिराच्या मुलीचं लग्न होतं, मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जसं की सांगितलंच होतं. आणि लग्नादिवशीची धावपळ दगदग खूप झाली होती, त्यामुळे एक दिवस फुल असा मी पण सुट्टीच घेतली म्हणायला काय हरकत नाही रविवारची. आणि आज लागलेली आहे फायनली आपल्या कामाला. घरामध्ये लग्न कार्य असलं की खूप दगदग धावपळ होते आणि मग एक दिवस फुल असा आरामच केला, म्हटलं कुठं जायचं नाही, काही करायचं पण नाही. आणि समर्थ पण आज जाणार आहे, त्यामुळे समर्थ पण आला होता लग्नासाठी. त्याने पण 2 दिवसाची सुट्टी काढली होती आणि आला होता. तर आता तो जायचा आहे आणि नेमकं उठायला आज उशीर झालेला आहे. समर्थ तर जाणार आहे आणि उठायला तर उशीर झालेला आहे. आणि काल त्याला खायला काहीतरी बनवलं म्हटलं पण बनवलंच नाही दिवसभर, तो पण बाहेर गेलेला होता आणि मला पण कंटाळा आलेला होता, त्यामुळे मी पण दिवसभर झोपून राहिले. आणि परत आज सकाळी लक्षात आलं काहीतरी त्याला बनवून द्यायचं आहे. मग आता काय बनवून द्यायचं, अचानक बनवून द्यायचं म्हटल्यानंतर काय तर दुकान आहे आपल्या घरी, त्यामुळे काय टेन्शन नाही.
तर झटपट असा चिवडाच बनवला आणि दुसरं पटकन होणार असं दुसरं काहीच नाही चिवड्याशिवाय. आणि तो जायचा होता, त्यानंतर त्याला जेवायला करायचं होतं, स्वयंपाक करायचा होता, डबे करायचे होते ह्यांचे, त्यामुळे इतकी घाई गडबड झाली होती. आणि दार तर बघू शकताय तुम्ही, 2 दिवस झालं लग्न कार्याच्या ह्याच्यामुळे दारामध्ये सडा नाही, दार झाडलेलं नाही. आणि त्यामुळे काय झालं होतं, आमच्या तर ही समोर जे झाड होतं ना, ते एड्या बाबळीचं झाड म्हणून होतं बघा, खूप मोठं झाड होतं. तर ते आमच्या ह्यांनी परवा तोडलेलं आहे JCB लावून. तो JCB आला होता, त्यामुळे दारात बघा सगळीकडे माती खडे सगळे उचकून पडलेले. आणि दरवेळेस बघा मी झाडून झाडून दार व्यवस्थित करते आणि व्यवस्थित झालं दार रोज असं स्वच्छ झाडून झाडून की काही ना काही गाड्या घोड्या येतात आणि माझं असं सगळं वाटोळं करून जातात बघा. मध्येसुद्धा खूप छान मी असं मऊसूत केलं होतं झाडून झाडून. आणि त्यावेळेस काय झालं, त्या नळवाल्याने तिथं खांदून ठेवलं, त्यामुळे त्यावेळेस पण माती माती सगळीकडे झाली. आणि आता पण इतकं छान केलं होतं, मऊ असं केलं होतं झाडून झाडून, नेहमी झाडून काढत होते तर आतासुद्धा काय झालेलं आहे बघा, JCBवाला आला आणि JCBवाल्यानं काय केलं, सगळे दारातले खडे बिडे सगळे जे आहेत ते वरती काढलेले आहेत. आता काय करावं, आणि त्यातून 2-3 दिवस झालं दारामध्ये झाडू नव्हता, काय नव्हता. सकाळी सकाळी घाई गडबडीत उरकायचं आणि जायचं असंच रोज चाललेलं होतं. हळदी दिवशी पण फक्त पोर्चमध्येच झाडू मारून पुसून घेतलं होतं आणि पोर्चच फक्त स्वच्छ केला होता आणि बाकी खाली वगैरे झाडू मारलाच नव्हता, पाणी पण मारलं नव्हतं. त्यामुळे 2-3 दिवस झालं असंच झालेलं आहे. हळदीच्या दिवशी पण तसंच आणि लग्नाच्या दिवशी पण तसंच, सकाळी लवकर उरकायचं आणि जायचं असं 2 दिवस झालेलं होतं माझं. त्यामुळे सगळं जे आहे ते बघा असं झालेलं आहे. तर म्हटलं चला आज आता झाला एक दिवसाचा आराम पण झाला मस्तपैकी आणि आता रुटीनला पण लागले आणि आपले रोजची घरातली कामं जी आहेत ती तर करावीच लागतात. आणि बायकांना अजिबात घरातले कामांपासून सुटका नसते. एखादा दिवस आराम म्हणून त्या ठीक आहे, एखाद्या दिवशी आराम म्हणून त्या करू शकतात, पण रोज रोज सुट्टी नसते त्यांना. घरातली ही जी कामं आहेत ती पेंडिंग राहिलेली असतात, ती करावीच लागतात. तर फायनली आणि त्यातनं रोज पहाटे 5ला उठते, त्यामुळे होऊन जातं माझा नेमका जो उठायला काय झालं, लग्न होतं, लग्न झाल्यापासून अक्षरशः सारखं झोपच येत होती. असं वाटतच नव्हतं उठावं, असं उठून कामं करावी, असं सारखं झोपच येत होती. आणि का कुणास ठाऊक, कोणाच्या पण लग्नाहून जाऊन आले की 2 दिवस आळसच येतो आणि मला तर खूपच येतो. म्हणजे काय होतं, मला सारखं सारखं झोपावं असं वाटतं. कुठंही जाऊन मी लग्नाला, कुणाच्याही लग्नाला गेलं ना तरी असं 2 दिवस मला थकवाच येतो आणि असं वाटतं की झोपूनच राहावं 2 दिवस. तर इकडे सगळीकडं झाडलोट करोस्तोवर, पाणी मारोस्तोवर, सडा मारोस्तोवर सगळीकडं उजडलेलं आहे आणि मस्त अशी सकाळ झालेली आहे बघा, बघू शकताय. आणि हे चाललेले आहेत आमचे हे कामावरती. आता हे सगळं पोर्च जे आहे तो माझा सगळा पुसून घेते आणि पुसून आज काय असं पोर्चमध्ये पण पाणी मारलेलं नाही, फक्त कापडाने पुसूनच घेणार आहे पोर्चसुद्धा.
6:30 वाजलेले आहेत आणि हे चाललेले आहेत कामावरती. त्यांची रोजची 6:30ची ड्युटी असते, कधीतरी 8:30ला जातात. रोज नेहमीप्रमाणे ते 6:30ला जातात, घरातनं बाहेर पडतात. आणि कसं आहे बघा, आपण कष्ट करतो, खूप कष्ट करतो. माझे मिस्टर तर सकाळी 6:30 ते संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत कामावरती असतात. लेबल खूप आहेत कामावरती, त्यामुळे दिवसभर ती कामावरती असतात. अर्धा तास म्हणून सुद्धा कुठं बसत नाहीत का इकडे तिकडं कुठं जात नाहीत, कंटिन्यू असं साईटवरती उभा असतात ते. आणि कसं आहे माहिती आहे का, आपण कष्ट करतोय, खूप कष्ट करतोय आणि कष्ट कमवून काय म्हणतात, कष्ट करूनच पैसा कमवतोय. पण लोकांना त्या गोष्टी इतक्या खटकतात ना, बापरे बाप, इतक्या खटकतात की बास. आमच्या तर मागं काय म्हणतात तसं, आमच्या तर खूप लोकांचा डोळा आहे आमच्यावरती, खूप म्हणजे खूप लोकांचा डोळा आहे. लोकांना काय म्हणतात ते, आम्ही काय केलेलं कष्ट दिसत नाही, पण आमचा पैसा दिसतोय आणि आमच्यावर फक्त ते काय म्हणतात, फक्त कटतच राहतात, असं चाललेलं आहे आता सध्या. आम्ही एवढं कष्ट करतोय. आज माझे मिस्टर सकाळी 6:30 ते संध्याकाळी 7:30पर्यंत काम करतात आणि आम्ही खरंच खूप कष्टातून दिवस काढून कष्टातूनच वर आलेलो आहोत. कसं आहे माणसाला कष्टाशिवाय पर्याय नसतो आणि कष्टाला यश आलं ना की बाकी सगळं जे आहे ते परमेश्वराच्या हातात आहे हो. आपण आपल्या कष्टाला यश म्हणजे आपल्या कष्टाला यश द्यायचं. खूप म्हणजे माझ्या मिस्टरांनी ते वयाच्या 12व्या वर्षापासून कष्ट केलेलं आहे, खूप म्हणजे खूप कष्ट केलेलं आहे आणि त्या कष्टाचं फळ जे आहे ते आज त्यांना मिळालेलं आहे. आज एवढं वर्ष कष्ट केलं तेव्हा कुठं आता म्हणजे सगळं व्यवस्थित झालेलं आहे आईसाहेबांच्या कृपेनं. आमचा जर जीवन प्रवास तुम्हाला सांगायचा असेल ना तर अक्षरशः खरं तर मला 10 दिवससुद्धा पुरायचे नाहीत, असा आमचा कठीण जीवन प्रवास होता आणि खरंच खूप संघर्षाचे दिवस होते ताईंनो. आणि एवढ्या सगळ्या ह्याच्यातनंच पुढं आलेलो आहो, पण लोकांना त्या गोष्टी कळत नाहीत. अक्षरशः तुम्हाला सांगते, आम्हाला म्हणजे त्यांच्या आईवडिलाची, मिस्टरांच्या आईवडिलाची, सासूसासऱ्याची आम्हाला काहीही प्रॉपर्टी नव्हती. अक्षरशः आम्हाला राहायला घरसुद्धा नव्हतं. माझ्या मिस्टरांनी सगळं जे आत्तापर्यंत कमवलेलं आहे, एकसुद्धा राहायला घर नव्हतं. आज पुण्यामध्ये 2 घरं झाली, इथं गावी एक घर आहे आणि हे प्रॉपर्टीसुद्धा आत्ता गेल्या वर्षी घेतलेली आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर एकसुद्धा घर नव्हतं, शून्यातनं माझ्या मिस्टरांनी सगळं कमवलेलं आहे आणि शून्यातनं कमवलेलं आहे. म्हणून तर काय म्हणतात, ज्याला परिस्थितीची जाण असते ना त्याला खूप कष्ट करायची पण ही असते बघा. तो माणूस खरंच खूप कष्ट करतो आणि जिद्दीनं कष्ट करतो आणि देव त्याच्या कष्टाला यश पण देतो, असं असतं. तर आम्हाला राहायला घर नव्हतं गावाला. ज्यावेळेस माझं लग्न झालं ना त्यावेळेस अक्षरशः आम्हाला गावाला पण घर नव्हतं. पुण्यामध्ये आम्ही रेंटने राहत होतो आणि खूप म्हणजे खूप वाईट दिवस होते, एवढे वाईट दिवस होते की खूप कठीण काळामध्ये आमचं लग्न पण झालं होतं. माझं लग्न झालं होतं कशाने तुम्हाला सांगते, वयाच्या 14व्या वर्षी माझं वडील आजारी असल्यामुळे माझं खूप लवकर लग्न झालं होतं. माझं वय 14 होतं आणि मिस्टरांची पण खूप कठीण परिस्थिती होती, अशी हालाकीचीच परिस्थिती होती, पण ते पुण्याला होते. मग तिथं आम्ही म्हणजे पुण्याला असताना आमची आम्ही भाड्याने राहत होतो. ज्यावेळेस माझं लग्न झालं तेव्हा 600 रुपये भाडं होतं आम्हाला आणि मिस्टरांना असेल 4-5 हजार रुपये पगार. 4-5 हजार पगारामध्ये आम्ही खूप वर्ष काढली आणि 600 रुपयाच्या रूममध्ये आम्ही खूप वर्ष काढली. असं करत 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 कसे तरी लग्न झाल्यानंतर आमचा 4 वर्षाचा काळ खूप कठीण होता. खूप म्हणजे संसार करणं खूप कठीण होतं. म्हणजे तरी पण आम्ही संसार केला आणि खूप जोमाने केला आणि त्या संसाराला रंग भरत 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 आम्ही आमच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या. आणि त्या इच्छा कशा पूर्ण केल्या ते सुद्धा तुम्हाला सांगते. इच्छा पूर्ण केल्या म्हणजे काही कुठं लॉटरी लागली नाही किंवा कुठं काही नाही. कष्ट करत गेलो, कष्ट करत गेलो, कष्टाला यश येत गेलं. आणि 4 वर्ष लग्न झाल्यानंतर 4 वर्षानंतर माझा समर्थ मला झाला, म्हणजे माझा मुलगा तो झाला. आणि त्यानंतर आमच्या आयुष्याला नवं वळण मिळालं. नवं वळण मिळाल्यानंतर तुम्हाला सांगते, माझ्या मिस्टरांनी माझा समर्थ राहिला. त्यानंतर पहिलं त्यांनी म्हणजे अगोदर दुसऱ्यांकडं कामाला जायचे आणि ते पण सायकलवर जायचे. तर आता आमच्या दारामध्ये ही गाडी दिसते ना, अशीच एक गाडी घेतली होती मिस्टरांनी. त्या काळामध्ये 20,000ला गाडी घेतली होती, सेकंड हँड गाडी होती. आणि अगोदर तर लग्न झाल्यावर तर माझे मिस्टर सायकलवर दुसऱ्याकडं कामाला जात होते. त्यानंतर हे सगळं परफेक्ट काम शिकले आणि परफेक्ट काम शिकल्यानंतर खूप वर्ष परफेक्ट काम शिकून पण दुसऱ्यांकडं काम करत होते. त्यानंतर माझा मुलगा राहिला आणि मुलगा राहिल्यानंतर 3 महिन्यानंतर त्यांना कामाची ऑफर आली. कशी ऑफर आली की तू स्वतःच कामं घे, तू एवढा हुशार आहे, तू एवढं छान काम करतोस, असं म्हणून त्यांना ऑफर आली. त्यांच्याच कुठल्या तरी साहेबांनी दिली त्यांना की ही कामं तू स्वतः घेत जा, कॉन्ट्रॅक्ट घेत जा म्हणून. मग असं करत करत ह्यांना पण धाडस होत नव्हतं करायचं की घेऊ का नको, मला जमल का असं म्हणून. पण हुशार खूप, अक्षरशः आता ज्या ज्या साईटवर जातील त्या त्या साईटवर इंजिनियरची काही गरज नाही, इंजिनियरच्या वरचं डोकं आहे आणि इंजिनियरची काहीच गरज नाही. त्यामुळे म्हणजे स्वतः इंजिनियर पण आणि स्वतः कॉन्ट्रॅक्टदार पण माझे मिस्टर आहेत. आणि म्हणजे बघा सायकलवरचा प्रवास फोर व्हीलरपर्यंत कसा होता आमचा तुम्हाला सांगते. आणि एकही घर नसताना 4 घरं आहेत आपली. तर ही मी घमंड म्हणून सांगत नाही, मला कुठल्याही गोष्टीचा घमंड नाही, पण माझ्याकडून पण कोणाला काहीतरी शिकता यावं, आमच्याकडून पण काहीतरी, आम्ही पण संघर्षातनं दिवस काढलेले आहेत, आम्ही पण डायरेक्ट कुठलीही गोष्ट ही झालेली नाही, पण आपल्याकडून पण काहीतरी शिकलं पाहिजे, शिकता आलं पाहिजे कोणाला तरी, ह्या दृष्टीने मी सांगते. कारण कसं आहे, परिस्थितीला हार मानून चालत नाही, परिस्थितीतनं दिवस काढल्यानंतरच चांगले दिवस येतात. म्हणून मी माझ्या व्हिडिओमध्ये आता मी माझं हळूहळू तुम्हाला सगळं सांगणार आहे. आणि जर तुम्हाला खरंच ऐकायलासुद्धा आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा ताईंनो की तुम्हाला माझा जीवन प्रवास ऐकायला आवडत असेल तर. खूप असा संघर्ष केला, लग्न झाल्यानंतर 4 वर्ष संघर्ष केला, तुम्हाला तर सांगितलेलंच आहे मी. आणि 2-4 साड्या असायच्या फक्त गळ्यामध्ये, 2 मंगळसूत्रे आणि 4 मणी आणि बाकीचे सगळे काळे मणी असं होतं. आणि माझ्या बहिणींकडं सगळ्यांकडं भरपूर साड्या होत्या, सोनं नाणं होतं, त्यांना लग्नामध्ये घातलेलं होतं. त्यांची लग्न पण खूप मोठी झाली होती. माझं तर लग्न खरं तर तुम्हाला सांगते मंदिरामध्ये झालं होतं, अगदी साध्या सिंपल पद्धतीनं, का तर माझे वडील खूप आजारी होते त्या काळामध्ये. माझं लग्न फक्त करणं गरजेचं होतं आणि माझं लग्न झाल्यानंतर फक्त
माझे वडील फक्त 4 महिने जगले.
त्याच्यामुळे माझं लग्न 14व्या वर्षात केलं होतं. माझ्यापेक्षा मोठा भाऊ होता, तो 16 वर्षाचा होता आणि मी 14 वर्षाची होते आमच्या भावंडामध्ये, आणि माझी बहीण 12 वर्षाची होती त्यावेळेस माझे वडील वारले. तर असा आमचा संघर्षाचा काळ होता तो. म्हणजे परिस्थिती हालाकीची होती दोन्हीकडची पण, माहेरची पण सासरची पण. माहेरची तर खूपच खराब होती, कंडिशन बेकारच होती आणि सासरची पण खराबच होती. पण एवढंच होतं की माझे मिस्टर खूप कष्टाळू होते. कष्टातनं माझ्या दाजीने माझं लग्न हेच अशामुळे केलं ह्या मुलाबरोबर की खूप कष्टाळू मुलगा आहे, बघ एक ना एक दिवस तो खूप मोठा होईल असं म्हणायचे ते. आणि खरंच ते म्हणतात ते खरंच आहे. आणि मला म्हणतात पण माझ्यामुळं तू आज एवढं म्हणजे ह्याच्यात आहे म्हणतात. आणि मी खरं मानते पण ती गोष्ट की त्या दाजींमुळेच आज माझा संसार सुखाचा आहे. किंवा म्हणजे कष्ट तर आम्ही केलेच, पण त्यांनी चांगला जोडीदार मला बघून दिला म्हणूनच आम्ही आज इथं आहोत असं म्हणत असते मी. हे पण म्हणतात आणि मी पण म्हणते, कारण त्यांनी आमचं लग्न जमवलं, लग्न करेपर्यंत सगळं त्यांनीच केलं. अगदी साध्या सिंपल पद्धतीनं माझे वडील आजारी होते म्हणून माझं लग्न झालं होतं त्या काळामध्ये. आणि तेव्हा खरं तर लग्न लवकर करत पण होते. आता माझ्या लग्नाला 20-21 वर्ष पूर्ण झालेले आहेत, समर्थ आता 18 वर्षाचा आहे. तर असं आमचं म्हणजे हे माझं वय एवढं नाही, पण लग्न लवकर झाल्यामुळे समर्थ पण तरी 4 वर्षांनी झाला. आणि समर्थाच्या पप्पांनी, समर्थ माझ्या पोटामध्ये 3 महिन्याचा असतानाच त्यांनी कामं घ्यायला स्टार्ट केली. आणि त्यांना एका कामामध्येच त्यांना भरपूर हे झाला होता, त्यांना फायदा झाला होता. तर त्यांनी त्या ह्याच्यातच त्यांनी गावाकडे 1 गुंठा जागा घेतली. त्यावेळेस 30-40 हजार रुपयाला 1 गुंठा, 20 हजाराला 1 गुंठा असं येत होती. 1 गुंठा जागा घेतली माझ्या मिस्टरांनी गावाला. आणि त्यानंतर त्यांची कामं चालूच राहिली आणि एका कामामध्ये त्यांनी जागा घेतली आणि त्यांनी काय केलं, पुण्यामध्ये कामं घ्यायला चालू ठेवलं आणि इकडं घर बांधायला चालू केलं. मग माझ्या आईने पण थोडीफार मदत केली. असं सगळं म्हणजे असं करत करत माझ्या मिस्टरांनी गावाकडे 4-5 लाखाचं घर बांधलं त्या काळामध्ये बघा. आणि ठरवलं त्यांनी की मुलाचा पहिला वाढदिवस आपल्या घरात करायचा, कारण आम्हाला कुठंच घर नव्हतं, गावालाही नव्हतं आणि पुण्यामध्ये पण नव्हतं. त्यानंतर बघा असा काळ बदलत बदलत गेला, हे कामं घेत गेले, त्यांना कामामध्ये भरपूर असं फायदा होत गेला. आणि असं करत करत त्यानंतर मग समर्थ 1 वर्षाचं झाल्यानंतर घर बांधून झालं. आणि मग त्यांनी पहिली गाडी घेतली समर्थाच्या वाढदिवसाच्या टायमिंगला, म्हणजे पहिली आमची प्लॅटिना गाडी घेतली त्यांनी, नवीन गाडी पहिली. माझा समर्थ जन्मला 2007मध्ये, त्यांनी पहिली गाडी घेतली 2007मध्ये. त्यानंतर परत 2010मध्ये एक गाडी घेतली त्यांनी, शाईन. 2010मध्ये गाडी घेतली आणि त्यानंतर बघा 2014मध्ये आम्ही आमचं पहिलं पुण्यातलं घर घेतलं 2014 साली. आणि त्यानंतर 2014मध्ये एक घर घेऊन नंतर 2018मध्ये एक घर घेतलं आम्ही. 18, 19, 20 आणि 22पर्यंत आम्ही पुण्यात राहिलो. म्हणजे 2 घरं घेतली आणि दोन्ही घरं व्यवस्थित अशी आम्ही म्हणजे त्याचं लोन वगैरे फेडलं, पुण्यामध्ये व्यवस्थित सेटल झालो. त्यानंतर बघा 20मध्ये 19ला का 20ला कोविड आला होता. कोविडमध्ये काय झालं, कामाचं थोडं स्लॅक सीझन चालू झालं, पुण्यामध्ये पण खूप स्लॅक झालं होतं. आणि तरी पण आम्ही त्यानंतर पण 2 वर्ष राहिलो आम्ही. आणि 2022मध्ये आम्ही पुणं सोडलं आणि गावाकडं आलो. आणि गावाकडं तर आल्यानंतर तुम्हाला सांगायचंच हे नाही, गावाकडं तर आलो आणि पूर्ण म्हणजे कोविडमध्ये सगळे लॉसमध्ये गेलेले होते, आम्हीसुद्धा लॉसमध्ये गेलेलो होतो. वरती आमच्यावरती 4-5 लाख कर्ज झालं होतं कोविडमध्ये. कोविडमध्ये कर्ज झाल्यानंतर आमच्या 4-5 लाख रुपये कर्ज झालं होतं आणि गाडीचं पण लोन होतं. म्हणजे गाडी पूर्ण फेडलेली होती आमची, पण आम्ही बुलेट घेतली होती नंतर. असं बुलेट घेतली आणि कोविड महिन्यानेच कोविडची लाट आली, असं झालं होतं. आणि गाडीचे हप्ते होते, त्यानंतर कामं पूर्ण बंद होती, 3 महिने तर पूर्णच कामं बंद होती. आणि असं करत करत तरी पण आम्ही 2 वर्ष तिथं कसे तरी काढले. आणि त्यानंतर मग त्यांनी विचार केला की आपण गावी आलेलं चांगलं, कारण गावाकडं भरपूर कामं आहेत, आपल्याला कामच करायचं आहे म्हणल्यावर कुठेही कामं आहेत. गावाकडं तर आम्ही आल्यानंतर शून्यातनं सगळं निर्माण केलं, तुम्हाला सांगते. म्हणजे सगळं शून्यातनं सुरुवात केली परत ह्यांच्या कामाची पण, कारण पुण्यातलं पुण्यातच. आणि त्यानंतर मग आम्ही आलो गावाकडं, पसारा पण आणला नव्हता आम्ही, सामान वगैरे आणलं नव्हतं, कसं काय काय आहे ते दिवाळीपर्यंत बघूया म्हणून असं चाललेलं होतं. दिवाळी झाल्यानंतर आणि 5,000पासून इथंसुद्धा कामाची सुरुवात केली. आणि जे जे मोजकं साहित्य लागतं आहे ते त्यांनी पहिल्यांदा 5,000चं घेतलं आणि त्यांचं सेंटरिंगचं सामान 50-60 हजाराचं घेतलं. आणि एक काम मिळालं त्यांना, छोटंसंच होतं. पुण्याला खूप 10-10 मजली 5-5 मजली बिल्डिंग केलेल्या माणसांनी गावाकडे आल्यानंतर शाळेचं काम घेतलं. म्हणजे आपल्या ह्याच्या शाळेचं, जिल्हा परिषदच्या शाळेचं एक काम होतं, एकच शाळा होती आणि त्या शाळेचं काम घेतलं आणि तिथं 50 ते 60 हजारामध्ये कामाला सुरुवात केली बघा. आणि आज भरपूर असं मटेरियल आहे आपल्याकडे आणि भरपूर असे कामगार आहेत. आज ते 25-30 कामगार रोज कामं करतात साईटवरती. आणि हा फक्त हा 1.5-2 वर्षाचा काळ आहे बरं का. आणि माझा यूट्यूब चॅनलसुद्धा मी त्या काळामध्ये खोलला होता बघा. खरं तर परिस्थिती माणसाला कुठून कुठून नेते तुम्हाला सांगते बघा. म्हणजे दिवस खूप चांगले होते पुण्यामध्ये, पण कोविड आल्यापासून सगळ्यांचंच नुकसान झालं होतं. खूप मोठे मोठे बिझनेसमॅनसुद्धा खूप खाली आले होते आणि आपण तर खरं तर सर्वसाधारण माणसं. मग आम्हाला पण तसंच झालं होतं, आमचं थोडं लॉसच झाला होता, कारण कामं बंद होती, बाकी काय नव्हतं, कामच बंद होती आणि आपल्याला बाकीचा सोर्स कुठूनच पैसे यायचा नव्हता.
मग त्यावेळेस मी यूट्यूब चॅनल खोलला. म्हणलं जाऊ द्या, आपल्या नवऱ्याला आपला काहीतरी हातभार लागेल आणि त्या हिशोबानेच खोलला होता बरं का. म्हणजे फायनान्शियली प्रॉब्लेम आला होता म्हणूनच मी यूट्यूब चॅनल खोलला होता. कारण मी कुठं बाहेर जाऊन काम पण करू शकत नव्हते. आमच्यात तसं काम पण केलेलं चालत नाही, चालत नाही म्हणजे आपल्या घराण्यामुळं असं असतं. आणि माझं तेवढं शिक्षण पण झालेलं नव्हतं, कुठं जाऊन जॉब करेल किंवा दुसरं काही मला काम येईल असं पण नव्हतं. त्यामुळे मग मी म्हटलं चला घरी बसल्या बसल्या यूट्यूब चॅनल खोलूया, कारण कोविडमध्ये यूट्यूब ज्यांनी ज्यांनी खोलले होते त्यांचे भरपूर सक्सेस झाले होते. पण माझी एकच चूक झाली, मी कोविडमध्ये नव्हता खोलला. कोविडचं बघून बघून त्यानंतर मी 2022मध्ये यूट्यूब चॅनल खोलला, असं झालं. आणि काहीतरी हातभार लागेल म्हणून हे केलं. आणि वर्षभर मी असेच व्हिडिओ टाकत गेले, टाकत गेले आणि त्यानंतर एक वर्षांनी माझा चॅनल मॉनिटाईज झाला होता. 2023मध्ये चॅनल मॉनिटाईज झाला. तर असा माझा काळ इतका छान म्हणजे काय म्हणतात ते असं गेलं. आणि खरंच आपण कष्ट केलं ना आपल्याला काहीच कमी पडत नाही. आणि आज 2025 24-25मधलं सांगते तुम्हाला, खूप चांगले दिवस दिले देवाने, खूप छान चांगले दिवस दिले. आणि खूप कसं आहे माहिती आहे का, आपण देवाचं जेवढं करतो त्यांचं खरंच त्यांची कृपा आणि त्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. आणि आपल्या कुलदेवी कुलदेवतांची आपल्यावरती कृपा आशीर्वाद असल्याशिवाय आपण कुठलीच कामं किंवा कुठलीच काहीच मोठी स्वप्न आपली पूर्ण होऊ शकत नाहीत, हे तुम्हाला सांगते मी. त्यांची कृपा असेल आपल्यावर तर आपलं कुठलं पण आपण कार्य करायला घेतलं ना त्याच्यात आपल्याला 100% यश मिळतं. हे मी माझ्या आयुष्यात आलेला अनुभव सांगते. आणि माझं पहिल्यापासून देवावर श्रद्धा, काही असो, माझं देव जे आहेत ते माझं बघून घेतील, माझं कधीच वाईट करणार नाहीत. कारण आम्ही कधी कोणाचं वाईट बोलत नाही, कोणाचं वाईट चिंतत नाही किंवा कोणाविषयीच वाईट आम्ही हे करत नाही. पण कितीही मी प्रयत्न करते की बाबा आम्ही कधी कोणाला वाईट बोलत नाही, कोणाच्या नादाला लागत नाही, कोणाचं काय चाललं ह्याच्याशी पण आम्हाला घेणं देणं नसतं. पण लोकांना असं वाटतं की ह्यांना आमच्याशी काय म्हणतात, एवढी आमच्या नावाची चर्चा आणि एवढी आमच्या नावाची ही, बापरे बाप, विचारूच नका, असं चाललेलं आहे. नातेगोतीत राहतात अक्षरशः मी तर सोडूनच दिलेत, कोणावरूनच काहीच घेणं देणं नाही. माझी फॅमिली आणि माझं घर, माझा संसार, मी एवढंच ठरवलेलं आहे. माझी आई, माझी बहीण आणि माझ्या आईच्या माहेरचे सगळी नाती चांगली आहेत माझ्यासाठी, मी सांगते तर असं. आणि माझ्या सासरची पण सगळे लोकं चांगले आहेत, त्यामुळे मला बाकीच्यावरून काही घेणं देणं नाही. माझ्या माहेरमध्ये फक्त माझी आई आणि माझी बहीण एवढीच आहेत, असं आहे. आणि हेच आम्ही बोलतो ना तर हेच त्यांना खटकतं, लोकांना खटकतं. पण आम्हाला कोणाहून काही घेणं देणं नाही. आम्ही आमच्या आमच्या नादात, आमच्या आमच्या ह्याच्यात मस्त असतो. आईच्या माहेरकडचे सगळे लोकं चांगले आहेत, कधीतरी येणं जाणं होतं, कधीतरी जाणं होतं, असं आहे. आणि मिस्टरांच्या पण बहिणी वगैरे सगळ्या चांगल्या आहेत. मिस्टरांच्या पण बहिणींनी खूप आम्हाला फायनान्शियली सपोर्ट केलेला आहे पहिल्यापासून.
त्यामुळे आज आमचा संसार जो आहे तो इतका सुराळवर आणि इतकाही आहे. आम्ही पण त्यांना कधी विसरत नाही, ते पण आम्हाला कधी विसरत नाहीत. तर असं आहे. त्यामुळे मी कोणाच्याही आद्यात मध्यात नसते, कोणाच्याही नादाला लागत नसते. माझं घर, माझा संसार, माझी लेकरं बाळं असं चाललेलं असतं. आणि माझं देवधर्म जे मी देवाचं करते ते माझं नेहमी करते पहिल्यापासूनचं, म्हणजे काही यूट्यूब चॅनल खोलल्यापासूनच मी करते असं नाही ताईंनो, खूप वर्षांपासून माझं हे देवाचं, म्हणजे मला खूप पहिल्यापासूनच, लग्नाच्या आधीपासूनच मला देवाचा नाद आहे आणि तेव्हापासूनच मी हे सगळं करते. आणि म्हणूनच तर देवाने एवढं सगळं जे आहे त्या आयुष्यात सगळ्या चांगल्या गोष्टी घडवून आणल्या आणि सगळं आयुष्याचं सोनं जे झालं, जीवनाचं सोनं जे झालं, ते खरंच मी नेहमी म्हणते की आईसाहेब आले आणि माझ्या जीवनाचं सोनं झालं, खरंच झालं. तर असं लोकांचं काम आहे आपल्यावर जळायचं आणि आपलं काम आहे त्यांना इग्नोर करायचं. आणि आपण ज्यावेळेस त्यांना इग्नोर करू तेव्हा आपण आपल्या आयुष्यात सक्सेसफुल होतो. आणि जर आपण ते काय बोलतात त्याच्यावर लक्ष दिलं ना तर आपला फोकस कमी होत असतो. त्यामुळे त्यांना नावं ठेवायचं ते नावं ठेवत राहतील आणि आपलं आपल्या आयुष्यामध्ये सक्सेसफुल व्हायचं. तर असं इकडे समर्थ जायचा होता, सकाळची वेळ होती आणि माझी खूप घाई गडबड झाली होती. बघा मी सगळा स्वयंपाक केला, ह्यांचा डबा दिला, मिस्टरांचा डबा दिला आणि मिस्टरांना पण कामावरती 2 कामगार आहेत त्यांचा पण डबा द्यावा लागतो. आणि आता सगळा स्वयंपाक करून घेतला, पनीरची भाजी केली, चपात्या केल्या, ह्यांचा डबा करून घेतला आणि आता घेतलेला आहे चिवडा करायला. आणि समर्थला जायचं होतं 11 वाजता आणि माझं सगळं जे आहे ते आत्तापर्यंत झालं होतं, फक्त चिवडा राहिला होता पाठीमागं. आणि चिवडा झाला की पटकन भरून समर्थला दिला आणि मग समर्थ गेला. तर सकाळी लवकर जर 5 वाजता उठले असते तर माझं 10 वाजेपर्यंत सगळं झालं असतं, पण आज 11 वाजले माझ्या ह्या सगळ्या कामाला. देवपूजा वगैरे सगळं झालं, सगळी कामं झालीत माझी. आता फक्त कपडे धुवायचे राहिलेत. म्हटलं चिवडा करून घ्यावा आणि कपडे वगैरे धुवावे. तर इकडे चिवडा करायला घेतलेला आहे आणि चिवड्यामध्ये, आणि त्याला चिवड्यामध्ये पण भरपूर असं काय काय टाकलेलं आवडत नाही, साधे सिंपल चिवडा पण आवडतो त्याला. डाळे न भाजता कधीही टाकायचे, म्हणजे तेलामध्ये कधीही डाळे तळून घ्यायचे नाहीत, कारण डाळे ऑलरेडी भाजलेले असतात, खुसखुशीत असतात. त्यामुळे चिवडा जो आहे ना तो त्या डाळे न भाजताच टाकायचे. तर चुरमुऱ्यामध्ये मी डाळे टाकून घेतले आणि शेंगदाणे जे आहेत ना कच्चे ते भाजायला घेतलेत. छान असे खरपूस शेंगदाणे भाजून घेतले आणि त्यानंतर सगळे मसाले काढलेले आहेत बघा. हळद, धना पावडर, लाल तिखट, मीठ हे सगळं जे आहे ते काढलेलं आहे. आणि थोडासा घरकुल मसाला मी चिवड्यामध्ये टाकत असतो, तो सगळं काढलेलं आहे एका ताटामध्ये. कढीपत्ता, कोथिंबीर पण चिरून घेतली. आणि आमच्या समर्थला पहिल्यापासून साखर आवडते बघा. आणि मला एवढ्या गडबड होती तर बघा मला कढई कशी भाजली. घाई गडबडीमध्ये काहीच कळत नाही. अक्षरशः असं होत होतं की आज मी काय काम करून कसं कसं करू असं झालेलं होतं. स्वयंपाक पण जास्त असतो आणि स्वयंपाक मिस्टरांच्या कामावरच्या 2 माणसांना पण डबा द्यावा लागतो, त्यांचा डबा असतो.
समर्थला जायचं होतं, त्याला पनीरची भाजी करायची होती आणि असं सगळं चाललेलं होतं. कढीपत्ता आणलेला आहे, मस्त कढीपत्ता कोथिंबीर टाकून नंतर मग असं तळून घेते आणि मग बाकीचे मसाले टाकून चिवडा हलवून घेते, असं चाललेलं होतं. खूप गडबड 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 होते आणि समर्थ जायचं असलं की दरवेळेसच असं होतं. आणि त्याला काय बनवून द्यायचं असलं की आदल्या दिवशी बनवून दिले की दुसऱ्या दिवशी जर त्याला जायला किती वाजता जरी गेला तरी काय हरकत नाही, स्वयंपाक वगैरे करायचा असं होतं. पण ह्यावेळेस परवा दिवशी लग्न झालं, काल एक दिवस आराम केला आणि आज घेतलेला आहे चिवडा करायला. तर एक दिवस आराम केला आणि खूप थकवा आला होता लग्नामुळे आणि तो पण लग्नासाठीच आला होता. तो हळदी दिवशी संध्याकाळी 9:30 वाजता डायरेक्ट हॉलवरतीच आला होता आणि आम्हाला यायला पण उशीर झाला, त्याला यायला पण उशीर झाला होता आणि आम्हाला हळदीवरून यायला घरी यायला 10:30 वाजले होते. 10:30 वाजले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी लग्न म्हटल्यानंतर परत सकाळी लवकर उठून सगळं आवरावरी केली, देवपूजा करून घेतली आणि परत हॉलवरती गेलो. त्यामुळे घराकडे सगळीकडे दुर्लक्ष झालं होतं. सगळं घरातली कामं जी आहेत ती पेंडिंगच होती. कपडे बिपडे 2-3 दिवसाचे, खूप सगळं असं गोंधळ गोंधळ चाललेला होता. आणि त्यातनं समर्थ पण तिकडून येताना धुवायला कपडे घेऊन येतो, त्याचे कपडे असतात. तर इकडे सकाळी उठल्यापासून जे काम आहे ते सगळं जे एका पाठोपाठ एक एका पाठोपाठ एक कामं सगळी करून घेतली आणि आता फायनली चिवडा करायला घेतलेला. इकडे कोथिंबीर आणि कढीपत्ता छान असा तेलामध्ये तळून घेतला, म्हणजे असं कुरकुरीत होईल असा. कुरकुरीत झाला म्हणजे चिवडा सादळत नाही. आणि आता ह्या दिवसात सादळायचा काही प्रश्न येत नाही, कारण आता उन्हाळाच आहे. आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता असा चांगला कुरकुरीत तळून घेतला. तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल जास्त आहे, त्यामुळे हे सगळं तेल जे आहे ते जास्त असल्यामुळे त्यातलं 2-3 पळ्या तेल काढून घेते मी आणि त्यानंतर मग त्या तेलामध्ये सगळा मसाला टाकते. आणि समर्थला बघा आमच्या चिवडा काय असलं असं सांबर चिवडा किंवा काय त्याच्यामध्ये थोडीशी का होईना पण साखर टाकायची सवय आहे. तर इकडे मोहरी टाकून घेतली, जिरे टाकून घेतली आणि चिवड्यामध्ये पण समर्थला साखर आवडते, त्यामुळे पिठी साखर पण करून घेतलेली आहे, ती पण चिवड्यामध्ये टाकायची. हळद थोडीशी कमी वाटली म्हणून म्हटलं थोडीशी घ्यावीच. आणि म्हणजे त्याला पुण्यामध्ये राहिलेला असल्यापासून मग माझ्या शेजारी एक प्रॉपर पुण्यातलीच माझी मैत्रीण आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत पण असेल, जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना, राधा म्हणून. तर तिच्या सांबर असायचं, तिचं गोडच असायचं, आंबट गोड सांबर असं. पुण्यातल्या लोकांचं जरा जेवण वेगळंच असतं ना थोडं प्रॉपर असल्यामुळं, तर ते त्याच्यामुळे त्याला पण सगळ्या सवयी तशाच थोडीशी का होईना पण कशात ना कशात साखर, पोह्यामध्ये साखर, चिवड्यामध्ये साखर, असं त्याला सवय लागलेली. आणि सांबर केलं तर सांबरमध्ये आंबट गोड सांबर साखरच पाहिजे त्याच्यात पण असं, म्हणजे भाज्यामध्ये ठराविक भाज्यामध्ये साखरच. तर इकडे चिवड्यामध्ये सुद्धा साखर टाकायची, पिठी साखर खूप छान लागतो बरं का, भडंग असतं ना ते असं गोड तिखटच असतं ना थोडंफार.
तर हा चिवडा आपला साधा सिंपल केक करून घेतला. आणि गडबड असली की काय करावं काय सुचत नाही, दुसरं काय करू शकतच नाही. डिंक लाडू करायचे होते पण मागच्या वेळेस आले त्यावेळेसच त्याला मी ते करून दिलं होतं. तर ते आणखीन शिल्लक आहे म्हणलं. आणि संक्रांतीच्या वेळेस आला होता ना, मग त्यावेळेस डिंक लाडू केलं नव्हतं, पण तो सुंठवडा केला होता मी. म्हणजे हे सगळं खोबरं, खारीक, बदाम, काजू, पिस्ता हे सगळं जे आहे, साखर हे सगळं घालून ह्याचं मिश्रण एक तयार केलं होतं आणि ते दिलं होतं त्याला. आणि ते आहे आणखीन शिल्लक, म्हणलं मम्मी नको मग, नाहीतर मग मी ड्रायफ्रूटचे लाडू करणार होते, ते पण पटकन होतात, पण सकाळी सकाळी झालं नसतं. तो म्हणला आता सध्या चिवडाच दे आणि आता परत महिन्याने येणारच आहे, सुट्ट्या लागणार आहेत. तर त्याला चिवडा करून घेतला आणि त्याला म्हणलं बघ मीठ कसं आहे ह्याला चिवड्याला. तो नकोच म्हणत होता कारण जेवण झालं होतं पोटभर त्याचं. तर बघ मीठ कसं आहे म्हणून बघायला लावलं त्याला आणि पटकन घाई गडबडीत चिवडा बनवून घेतला. आणि त्याचे पप्पा सकाळी 6:30लाच गेले होते, तर ते म्हणले होते तू ज्यावेळेस तुझा जायचा टायमिंग होईल त्यावेळेस मला फोन कर, मग मी येतो. कारण इथून पण स्टँड खूप लांब आहे, बस स्टँड, आणि गाडीवरती जावं लागतं आणि त्याच्या पप्पाला त्याला सोडल्याशिवाय करमत नाही. त्यामुळे ते म्हणले थोड्या वेळाने फोन कर तुझं उरकल्यानंतर मग मी येतो. इकडे चिवडा मस्त असा बनवून झाला, सगळं साखर वगैरे टाकून झालं आणि थोडासा थंड होऊ दिला आणि मग कॅरीबॅगमध्ये भरला. तर इकडे निघालेला आहे समर्थ, त्याचे पप्पा आलेले आहेत, त्याला नेला आणि निघाले समर्थ. तर चला तर तुम्हाला मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर माझे व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडत असतील तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. चला तर भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.